नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 2 नोव्हेंबर 2025 रविवारला पर्व 14वे मधील 12व्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता सिंगल लोखंडी कपाटसाठी राहील. दुसरा एक विजेता 4 बाय 6 बेडसाठी राहील. तिसऱ्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी तीन ग्राहक विजेते होतील. चौथ्या क्रमांकावर टी टेबल काचसाठी तीन ग्राहक विजेते होतील. पाचव्या क्रमांकावर कुकर 8 लिटरसाठी पाच ग्राहक विजेते होतील. सहाव्या क्रमांकावर कुकर 5 लिटरसाठी सात ग्राहक विजेते होतील. सातव्या क्रमांकावर कुकर 3 लिटरसाठी 10 ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक 2 नोव्हेंबर 2025 रविवारला पर्व 14वे मधील 12व्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 30 ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत श्री माननीय जगन मसारकर साहेब यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. गणपती बाप्पा
मोरया.
सर्वात पहिला विजेता सिंगल लोखंडी कपाटसाठी राहील. सुशीला हनुमान तराडे, ग्राहक क्रमांक 65222, राहणार रेंगाबोडी, सिंगल लोखंडी कपाटचे विजेते. दुसरा एक विजेता 4 बाय 6 बेडसाठी राहील.
मंगला वामन उईके, ग्राहक क्रमांक 66277, राहणार अडेगाव, 4x6 बेडचे विजेते. तिसऱ्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी तीन ग्राहक विजेते होते. वर्षा बिलबिले, ग्राहक क्रमांक 67346, राहणार साखरा, ड्रेसिंग टेबलचे पहिले विजेते. पूनम सुनील राऊत, ग्राहक क्रमांक 67221, राहणार राजूर कॉलनी, ड्रेसिंग टेबलचे दुसरे विजेते. तनश्री विजय सातपुते, ग्राहक क्रमांक 65067, राहणार चिंचमंडळ, ड्रेसिंग टेबलचे तिसरे विजेते. चौथ्या क्रमांकावर टी टेबल काचसाठी तीन ग्राहक विजेते होते. संगीता चौधरी, ग्राहक क्रमांक 63948, राहणार पिलकी वाडोना, टी टेबल काचचे पहिले विजेते. इंदिराबाई जनदीन उताने, ग्राहक क्रमांक 63056, राहणार चिखवनोजा, टी टेबल काचचे दुसरे विजेते. उमंग गजू कोडापे, ग्राहक क्रमांक 67336, राहणार विहीरगाव, टी टेबल काचचे तिसरे विजेते. पाचव्या क्रमांकावर कुकर 8 लिटरसाठी पाच ग्राहक विजेते होते.
पूजा अभय भलवे, ग्राहक क्रमांक 63466, राहणार दामलेपेठ, वणी, कुकर 8 लिटरचे पहिले विजेते. प्रियांशी अमित आत्राम, ग्राहक क्रमांक 63091, राहणार नागलोन, कुकर 8 लिटरचे दुसरे विजेते. सुवर्णा विथाते, ग्राहक क्रमांक 64922, राहणार जामगाव, कुकर 8 लिटरचे तिसरे विजेते. प्रदीप मडावी, ग्राहक क्रमांक 66678, राहणार बोटोनी, कुकर 8 लिटरचे चौथे विजेते. किट्टू कांबळे, ग्राहक क्रमांक 67079, राहणार राजूर, कुकर 8 लिटरचे पाचवे विजेते. सहाव्या क्रमांकावर कुकर 5 लिटरसाठी सात ग्राहक विजेते होतील. प्रथमेश प्रवीण जरीले, ग्राहक क्रमांक 66746, राहणार पांढरकवडा, कुकर 5 लिटरचे पहिले विजेते. प्रथमेश सुमित खामनकर, ग्राहक क्रमांक 66561, राहणार गणेशपूर, कुकर 5 लिटरचे दुसरे विजेते. काजल पांडुरंग धंडादे, ग्राहक क्रमांक 67241, राहणार नेट, कुकर 5 लिटरचे तिसरे विजेते. सृष्टी रवींद्र पडाल, ग्राहक क्रमांक 67341, राहणार झोला, कुकर 5 लिटरचे चौथे विजेते.
किरण संतोष महाकुलकर, ग्राहक क्रमांक 63428, राहणार बाळापूर, कुकर 5 लिटरचे पाचवे विजेते. प्रेम हरिदास चांदेकर, ग्राहक क्रमांक 66781, राहणार बोर्डा, कुकर 5 लिटरचे सहावे विजेते. नानीबाई दिनकराव चापले, ग्राहक क्रमांक 67329, राहणार चिंचमंडळ, कुकर 5 लिटरचे सातवे विजेते. सातव्या क्रमांकावर कुकर 3 लिटरसाठी 10 ग्राहक विजेते होतील. काजल विठ्ठलराव मुरखे, ग्राहक क्रमांक 63292, राहणार हिवरा, कुकर 3 लिटरचे पहिले विजेते. राजवी सोयाम, ग्राहक क्रमांक 66964, राहणार हिंगणघाट, कुकर 3 लिटरचे दुसरे विजेते. खुशाल आडे, ग्राहक क्रमांक 67223, राहणार धामणी, कुकर 3 लिटरचे तिसरे विजेते. अजय कोहडे, ग्राहक क्रमांक 66701, राहणार बोटोनी, कुकर 3 लिटरचे चौथे विजेते. उज्ज्वला अनिल मेश्राम, ग्राहक क्रमांक 67356, राहणार धामणी, कुकर 3 लिटरचे पाचवे विजेते. संगीता कनाके, ग्राहक क्रमांक 64930, राहणार धारणा, कुकर 3 लिटरचे सहावे विजेते. अंजू गेडाम, मुकुटबन, ग्राहक क्रमांक 64916, राहणार मुकुटबन, कुकर 3 लिटरचे सातवे विजेते.
सिद्धरा कुरेशी, ग्राहक क्रमांक 67673, राहणार वणी, कुकर 3 लिटरचे आठवे विजेते. सुहानी मनीष कवरासे, ग्राहक क्रमांक 66565, राहणार गणेशपूर, कुकर 3 लिटरचे नववे विजेते. इसरत जहा, ग्राहक क्रमांक 68247, राहणार राजूर कॉलनी, कुकर 3 लिटरचे 10वे विजेते. आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते. धन्यवाद सर. अशा प्रकारे आज दिनांक 2 नोव्हेंबर 2025 रविवारला पर्व 14वे मधील 12व्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 30 ग्राहक विजेते झालेले असून आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्त्वाची गोष्ट, आजचा हा ड्रॉ पर्व 14वे मधील रविवारचा आहे. शुक्रवारच्या आणि बुधवारच्या ड्रॉशी यांचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या आपणा सर्वांसाठी.